खामगांव येथील अ खि नॅशनल स्कूल इथं प्रथम वर्ष N C C निवड चाचणी संपन्न. विद्यार्थ्यांमध्ये सैनिकी भावना निर्माण व्हावी व देशाच्या सुरक्षिततेकरता सैन्य अधिकारी व प्रशिक्षित सैनिक निर्माण करणे हा यामागील उद्देश असून भारताची एकता व अखंडता निर्माण करणे एन सी सीच्या माध्यमातून अविरत प्रयत्न केला जातो. वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस करता तेरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी खामगावच्या वतीनं अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल इथं वर्ग आठवामध्ये प्रवेश झालेल्या नवीन विद्यार्थी विद्यार्थिनी यांची आज निवड चाचणी घेण्यात आली. यामध्ये जवळजवळ दोनशे सत्तर विद्यार्थी हजर होते. या निवड चाचणीकरता विद्यार्थ्यांची उंची, त्यांचं फिजिकल फिटनेस, धावण्याची स्पर्धा व लेखापरीक्षा घेण्यात आली. यावेळी सुभेदार रमणकुमार नायक छत्री यांनी विद्यार्थ्यांचं परीक्षण करत चाचणी घेतली. यामध्ये बावीस मुली व चौतीस मुले पात्र ठरली. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकतेमध्ये संपन्न झाली. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य उदापूरकर, उपप्राचार्य Sontakke, N C C officer doctor प्राध्यापक भरगडे, विशाल बोरसल्ले, एस एम चव्हाण यांनी सहकार्य केले.